Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आम्ही जेव्हा सांगतो.
इकडे इकडे राजा ट्रॅक्टरमध्ये रात्री साडेदहा वाजता आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी, आता चार महिन्यापूर्वीच ठेवलं होतं आम्ही त्याला विकास नेपाळी म्हणून, तर त्याने रात्री साडेदहा वाजता <clears throat> आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला. ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्स होऊन गेले खुर्चीवरच. त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता, याच्याकरता त्याला माहिती होतं. त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ, त्यांना दरवाजा उघडायला सांगितलं.
त्यांनी दरवाजा उघडला तर त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारला, त्यांची शुद्ध एकदम हे झाली. मग ते भाभींना हाका मारल्या, त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो. त्याच्यासोबत पुन्हा चार लोक होते, एकदम तगडे पोरं होते सगळे. आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि <clears throat> भाभींनी ओळखलं, अरे विकास विकास, तर म्हणे हे घ्या सरबत, म्हणे मला नको. मग म्हणे काय विकास विकास काय करून आले, ओरडू नका म्हणे तुम्ही. आणि त्याने गळ्याला चाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कोणी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आम्ही. मग दरवाजा उघडायला लावला. रूम त्याला माहितीच होतं ते रात्री दरवाजा उघडाच असतो तो मधला. मग तिथे जाऊन त्यांनी सगळं तोडफोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही. मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम. मग काही राजाबाईंचं त्यांचं काही बोलणं झालं असेल, झटापटी झाली असेल, तर त्यांच्या डोक्याला आणि हाताला मुका मार लागला फार. त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो, त्याने सहा वाजता मला फोन केला, पावणे सहाला, की भरतभाई तुम्ही कुठे आहेत? म्हटलं मी घरीच आहे. म्हणे तुम्ही राजा ट्रॅक्टरला आहे, आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजा उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे. मग मी <clears throat> आलो इथे, बघितलं तर मेन गेट उघडं होतं, हा दरवाजा उघडा होता, राजाबाई मध्ये एकदम पडलेले होते. मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं, भाभींना विचारलं, ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते. मग बाकीचे आमचे जे लोक आले, प्रकाशभाई गुजराती, ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले, ते नितीनभाई, मग राजाभाईंना तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे. मग तिकडनं डॉक्टर आले शेखर राय सोनी, त्यांनी भाभींना चेक केलं.
आता आपल्या या परिसरामध्ये रात्री नाईटला किती अ, कर्मचारी असतात?
चार सिक्युरिटी असतात, तीन सिक्युरिटी होते काल, काल दोन होते.
चारही सिक्युरिटी? तिघही तिघांनाही पाजलेलं होतं?
हो, तिघांनाही, दोन दोन दोघां बेशुद्ध अवस्थेत होते.
तिघही बेशुद्ध अवस्थेत सापडले?
याच्यात काही मुद्देमाल अंदाजे किती गेला काही सांगताय?
ते काहीच नाही सांगू शकत आपण, कारण ते रूममध्येच होतं, ते जायला नाही सांगितलं होतं पोलीस लोकांनी.
अंदाजे किती वाजेच्या सुमाराची घटना आहे?
हे म्हणजे साडेदहा वाजता त्याने पाजलं औषध, त्याने ते काय सरबत पाजलं, ते ग्लासही सगळे पडलेले आहेत बाहेर ते घरातही. आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोक बोलवले त्याचे सगळे, ते चार लोक बोलवून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते केलं सगळं कांड. मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पावणे सहाला आला, त्याने पावणे सहाला मला फोन केला की भरत भाऊ तुम्ही इथे या. मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं असं झालं सगळं.
ठीक.
नाव सांगा.
तुमचं नाव?
भरतभाई मयूर.